आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे पावसाळी अधिवेशनाची. अधिवेशनाचा आजचा दिवसही गाजणार का असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण mahayuतीतले संजय विरोधकांचा तिसरा डोळा उघडणार असल्याची शक्यता आहे. दुसरीकडे प्रवीण गायकवाड प्रकरणही अधिवेशनात येण्याची शक्यता वर्तवली जाते. तर आजही विरोधात विरोधक हे सत्ताधाऱ्यांवर बरसणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. सरकारची सरकारची कोंडी करण्याचा विरोधकांकडून प्रयत्न होईल, यासाठी mahayuतीतले संजय हे देखील महत्त्वाचा मुद्दा ठरू शकतात. आणि पावसाळी अधिवेशनासंदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांच्याकडून. मनोज, काय अधिक माहिती आहे? आजचं पावसाळी अधिवेशन देखील वादळी ठरण्याची शक्यता.
नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं, पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झाली असून पावसाळी अधिवेशन दोन आठवडे हे पूर्ण झालेले आहे आणि आजचा हा शेवटचा अंतिम आठवडा आहे आणि यामध्ये देखील आपण बघितलं विरोधक हे आक्रमक भूमिका घेऊ शकतात. आपण बघितलं दोन आठवड्यामध्ये शेतकऱ्यांची भूमिका असेल, तसंच आपण बघितलं शक्तीपीठ महामार्ग असेल, तसंच आपण बघितलं एकनाथ शिंदे यांचे नेते असेल, त्यावरती आपण बघितलं या ठिकाणी विरोधक आक्रमक झाल्याची पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर आज देखील पुन्हा आपण बघितलं एकनाथ शिंदे गटाचे संजय म्हणजे संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांच्यावर देखील विरोधक आक्रमक भूमिका घेण्याची शक्यता आहे. तसंच आपण या ठिकाणी बघितलं तर संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीण गायकवाड यांच्यावर यांचा देखील जो काळा फासला तोही मुद्दा आज अधिवेशनामध्ये यावरती आक्रमक भूमिका हे विरोधक घेऊ शकतात. त्यामुळे आजचाही देखील आपण बघितलं तर शे-, अंतिम आठवडा तो या ठिकाणी गाजण्याची शक्यता आणि या ठिकाणी आता विरोधक कशा प्रकारे भूमिका घेतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण की संजय गा-, आपण या ठिकाणी बघितलं प्रवीण गायकवाड प्रकरणामध्ये बावनकुळे यांनी स्पष्ट बोललं आहे की त्यांचा भाजपशी काही संबंध नाही आणि त्यानंतर आता काय पुन्हा विरोधक भूमिका घेत आहे हे देखील पाहणं तेवढंच गरजेचं ठरणार आहे.
अगदीच मनोज, त्यामुळे अधिवेशनात आज काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.